lagnanantar hoilach prem या मालिकेत आज तुम्हाला मनोरंजनाचा धमाका पाहायला मिळणार आहे. याआधी आपण पाहिलं की जीवा आणि काव्याचं सत्य समोर आणणारी एक व्हिडिओ क्लिप मानिनीच्या मैत्रिणीकडे असते. एका पेनड्राईव्हमध्ये तो व्हिडिओ घेऊन ती मानिनीला देते, पण मानिनी तो तोडून त्याचा चुराडा करते. पण जीवा आणि काव्यामध्ये काहीतरी सुरू आहे याचा संशय रम्याला येतो आणि ती त्या तुटलेल्या पेनड्राईव्हला जोडण्याचा प्रयत्न करते. तिला काव्याचं सत्य बाहेर आणायचं असतं. आता तो पेनड्राईव्ह तिच्या हाताला लागला आहे. त्यातला व्हिडिओ रिकव्हर झाल्याने आत्या आणि रम्या आनंदी होतात. आता पुढे काय होतंय ते मात्र पाहण्यासारखं आहे. आजच्या भागात तुम्ही पाहाल की नंदिनी काव्याकडे जीवाबद्दल काळजी व्यक्त करते. तितक्यात नंदिनीला जीवाचा कामाचा पहिला दिवस आठवतो. पण काव्याला देखील एक गोष्ट आठवते. जीवाच्या ऑफिसच्या पहिल्याच दिवशी जीवा आणि काव्याची भेट झालेली असते. त्या भेटीत जीवा काव्याला पुन्हा एकदा त्यांचं नातं संपल्याची जाणीव करून देतो. पण या सगळ्याची नंदिनीला मात्र कल्पना नसते. दुसरीकडे पेनड्राईव्ह रिकव्हर होऊन आल्याने आत्या आणि रम्या आनंदात असतात. काव्याचं सत्य सगळ्यांसमोर आणण्याची घाई त्यांना लागलेली असते, म्हणून त्या लागलीच पेनड्राईव्ह लॅपटॉपला कनेक्ट करतात. तेव्हा एक व्हिडिओ त्यांच्यासमोर येतो, पण दुर्दैवाने तो फक्त 8 सेकंदाचाच असतो. त्यामध्ये त्यांच्या हाती काहीच लागत नाही. त्यामुळे चिडलेल्या दोघीजणी मानिनीच्या मैत्रिणीपर्यंत पोहोचायचं ठरवतात. आत्या घरात काम करणाऱ्या मावशींना गळ घालतात. त्यांच्याकडून मानिनीची मैत्रीण कुठे राहते, तिचं नाव काय, ती कोण होती याचा माग काढतात. तितक्यात मानिनी येते आणि त्यांचा डाव उधळून लावते. इकडे नंदिनी मात्र जीवासाठी तुटत असते, म्हणून त्याच्यासाठी डबा घेऊन ती ऑफिसला जाते. तर जीवाही न खाताच काम करत बसलेला असतो. ती त्याला जेवण वाढते. तितक्यात रम्या येऊन नंदिनीला अडवते आणि हे घर नसल्याचं सांगते. लंच टाइम संपला आहे, त्यामुळे आता हा काय प्रकार लावलाय असं ती नंदिनीला ऐकवते. नंदिनी आणि रम्यामध्ये वाद होतो. या वादामुळे बाबाही तिथे येतात. तेव्हा तेही रम्याची बाजू घेतात आणि नंदिनीला पुन्हा ऑफिसमध्ये डबा घेऊन यायचं नाही अशी ताकीद देतात. नंदिनी दुखावते आणि पुन्हा निघते. तितक्यात बाबा आता हातातलं जेवून घे असं जीवाला सांगतात आणि नंदिनी जीवाला जेवू घालते. पुढचा भाग तर यापेक्षाही रंजक असणार आहे, कारण पुढच्या भागात पार्थ आणि काव्या यांना वकिलाचा फोन येतो. घटस्फोटासाठी त्यांना बोलावल्याचं कळतं, पण खरंच ते आता वकिलांकडे जाणार का हे आगामी भागात कळेल. तेव्हा पाहायला विसरू नका lagnanantar hoilach prem फक्त स्टार प्रवाहवर. आणि मराठी मालिका विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.